नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, Manisha life. तर हा व्लॉग होता अंगारक चतुर्थीच्या दिवसचा. तर थोडा टाकायला लेट झाला, तर कारण सांगते मी. त्या दिवशी अर्ध व्लॉगिंग केलं आणि मग तो दीड मिनिटाचाच झाला, त्यामुळे मग मी म्हटलं दीड मिनिटाचा हा व्हिडिओ काय टाकू, म्हणून मग त्यामध्ये मग कालचा व्हिडिओ पुन्हा ॲड केला केळवणाच्या जेवणाचा. तर तो ॲड करून मी आज फुल व्लॉग बनवला साडेचार मिनिटाचा, म्हणून मग आज टाकण्यात येत आहे. तर त्या दिवशी मी सकाळी मस्त देवाचे भांडे वगैरे घासून घेतले, आंघोळ करून नंतर मग मी पूजेला फुलं काढत होते इथे. तर टोपलीमध्ये थोडे फुलं घेऊन घेतले पूजेला आणि नंतर मग मी पूजेला सुरुवात केली. तर गणपती बाप्पाला मस्त पंचामृतनं धुण्याची सुरुवात केली. तर इथे पंचामृतनं धुवून घेतलं गणपती बाप्पाला, नंतर मग पाण्याने धुतले. पाण्याने धुतल्यानंतर त्यांना छान पुसून घेतले. टॉवेलने पुसल्यानंतर त्यांच्या स्थानावर ठेवले. स्थानावर ठेवल्यानंतर त्यांना चंदन लावले. चंदनानंतर अष्टगंध लावले. अष्टगंधानंतर फुल अर्पण केले. फुल अर्पण केल्यानंतर मग त्यांना दुर्वा अर्पण केला. तुपाचा दिवा लावला आणि आरती केली, धूप लावली आणि नंतर कापूर दिले. कपूर दिल्यानंतर त्यांना मोदक वगैरे चढवले आणि नैवेद्य बनवले होते सकाळीच, तर ते पण चढवले आणि मग अशी पूजा संपन्न झाली. झाला अंगारक चतुर्थीच्या दिवसचा व्लॉग. आणि यानंतरचा व्लॉग हा कालचाच आहे. तर काल आम्ही बोलवले होते केळवणाच्या जेवणाला. केळवणाच्या जेवणाला बोलवले होते मंदा काकूच्या मुलाला. तर मंदा काकू कोण आहे सांगते मी समोर. तर मंदा काकू आहे आमच्या प्रेमाच्या नात्यात जुडलेल्या व्यक्ती. तर असं म्हणतात की रक्ताच्या नातीपेक्षा प्रेमाची नाती खूप जवळची आहे, तशीच ती. तर मंदा काकू हे आमच्या एरियातच राहतात आणि आमच्याकडे तेरा वर्ष त्यांनी हॉटेल भरण्याचे काम केले आणि आता त्यांच्या मुलांचं लग्न आहे म्हणून त्यांनी दोन तीन महिने झाले आहे जॉब सोडून. पण ही नाती अतिशय प्रेमळ आणि जिवलग आहे, त्यामुळेच आज ठरवलं होतं की मोंटीचं केळवण करायचं साध्या सरळ पद्धतीने. तर आम्ही साध्या सरळ पद्धतीनेच केलं. तर काकूची इच्छा होती की साधी भाजी बनवायची, म्हणून मी इथे फुलकोबी आणि मटर टाकून आलू टाकून हे भाजी बनवत होती आणि इथे मी तेच रेडी करत होते. पहिले गोबीला छान गरम पाण्यामध्ये वगैरे धुवून टाकलं, नंतर मग ते धुतल्यानंतर मग त्याला फोडणी दिलं कांदे मिरच्या वगैरे मध्ये टाकून, नंतर त्यामध्ये थोडे मटर टाकले आणि आलू वगैरे टाकले आणि ही भाजी शिजू दिली अशीच पाणी न टाकता. तर खूप मस्त भाजी टेस्टी झाली होती अशी. आणि त्यानंतर आईने इकडे बासुंदी वगैरे बनवायला सुरुवात केली होती. तर तिकडे बासुंदी शिजत होती, कुकर झाला होता. नंतर आईने कढी, भजे, पापड आणि पुऱ्या हे स्वतः बनवलं. मी फक्त पोळ्या लाटून दिल्या आणि पुऱ्या लाटून दिल्या होत्या यामध्ये, बाकी सगळं तर आईने केलं आणि फक्त भाजी बनवली होती. तर नंतर मग इथे सगळं रेडी झाल्यानंतर थोडं डेकोरेशन केलं मी, म्हणजे साध्या सरळ पद्धतीने इथे केळवण लिहिलं एका हळदीच्या पाण्यावर आणि एक छान मस्त ओढणी होती तिथे मस्त चिपकवून दिलं. असे काहीसे डेकोरेशन केले होते सिंपल पद्धतीने. आणि नंतर मग काही वेळात ते आले काकू आणि मोंटी. आणि दोन मुलं आहे काकूला, तर त्यामधला एक नव्हता आला, अभय, तो बाहेरगावी गेला होता पत्रिका वाटायला. आणि तिघ जणच राहते, कारण काकाजी डेथ होऊन झाले, त्यांना पण चौदा वर्ष, त्यामुळे मग दोघंच आले होते, मोंटी आणि काकू. तर मग आम्हाला काही आयडिया नव्हतं दोघंच जण येईन. आम्हाला वाटलं की अभय पण येईन, तर थोडा स्वयंपाक जास्तच झाला होता. तर नंतर मग आईने पाय वगैरे धुतले. पाय धुतल्यानंतर त्याला टिक्का वगैरे लावला आणि छोटेसे काही गिफ्ट दिले. गिफ्ट दिल्यानंतर मग आम्ही ताटं वाढले. ताटामध्ये मग मेनू वाढले, बासुंदी, वरण भात, पुरी, भजे, पापड, सलाद आणि अशा प्रकारे मग जेवण झाले आमची. आणि अशा प्रकारे मग आम्ही केळवण्याचा कार्यक्रम पार पाडला मोंटीचा. तर व्हिडिओ आवडल्यास फॉलो, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.